आज सर्वपक्षीय सर्व संघटनांच्या वतीनं सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करत आहोत. प्रामुख्यानं धरणे आंदोलनाच्या आमच्या मागण्या अशा आहेत की शासकीय पड जमीन, गायरान, गावठाण, ग्रामपंचायत हद्दीतील जमिनी तसेच वनक्षेत्र जमिनीवरती वर्षानुवर्ष राहत असलेले बेघर सर्वसामान्य कष्टकरी हे ही जी कुटुंब आहेत ही अतिक्रमण करून त्या ठिकाणी वास्तव्यास आहेत. पूर्वी ज्या ठिकाणी कामधंदा असायचा त्या ठिकाणी ही लोक जाऊन वास्तव्य करायची. अशी अनेक वर्षापासून त्या ठिकाणी वास्तव्य असणारी कुटुंब हे शासनानं त्यांची नियमितीकरण केलं पाहिजे या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करतोय. राज्य सरकारनं पाठीमागच्या महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये वीस लाख कुटुंबांना घरे देण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा झालेली आहे. परंतु शासनाच्या घरकुल घरकुल ज्या योजना आहेत ह्या विविध योजना आहेत. पंतप्रधान आवास योजना असेल, इंदिरा गांधी आवास योजना आवास योजना असेल किंवा रमाई घरकुल असेल, आमची स्वतःची जागा आमच्या नावावरती नसल्यामुळं, पूर्वीपासून आमच्या नावावरती जागा नसल्यामुळं, जमीन नसल्यामुळं आम्हाला त्या शासकीय घरकुल योजनेचा कुठलाही फायदा घेता येत नाहीये. त्यामुळं शासनाने ह्या सगळ्या बाबींचा विचार करावा आणि तात्काळ जी काही शासकीय जमिनीवरती अतिक्रमण आहेत ही नियमितीकरण करावी, जेणेकरून सर्वसामान्य गोरगरीब बेघर गरजूंना या घरकुलांचा लाभ मिळेल अशा मागणीसाठी या ठिकाणी आम्ही आंदोलन करतोय. येणाऱ्या काळात राज्य सरकारनं ह्या सगळ्या आमच्या मागण्यांची गांभीर्यानं दखल घ्यावी, अन्यथा याच्यापेक्षाही सर्व गायरान अतिक्रमण धारकांना शासकीय पड जमिनीवरती जे काही अतिक्रमण करून राहिलेले आहेत अशा सगळ्या अतिक्रमण धारकांना घेऊन आम्ही एक मोठा प्रचंड लढा उभा करू असा या इशारा या निमित्तानं मी देतोय. अतिक्रमण नियमितीकरण शासकीय गायरान अतिक्रमण नियमितीकरण शासकीय पड जमिनीवरील अतिक्रमण नियमितीकरण
झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. झालेच पाहिजे.
आमचा आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
मागण्या आमच्या हक्काच्या
नाही कुणाच्या बापाच्या.
मागण्या आमच्या हक्काच्या
नाही कुणाच्या बापाच्या.